Travel with navigation YouTube channel में आपका स्वागत है. नमस्कार. makar sankranti हळदी कुंकवासाठी लागणारे वाण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहे. सिंगल पीस थर्टी फायला आहे आणि जास्त क्वांटिटी घेईल तर क घ्याल तर कमी करणार आहे. आणि हे कसं आहे छोटीवाली वाटी?
तर हे तसं पीस आम्ही सिंगल वीस रुपयाचा एक आहे.
हां.
जर क्वांटिटी घ्याल त्याच्यावर कन्सेशन केलं जातं.
हां, हे पण वीस रुपयाला आहे. साधारण किती असं जास्त यायला पंधरापर्यंत पडेल.
हा,
हां, जास्त घ्याल तर पंधरापर्यंत पडेल. नंतर ही डिश
तीस रुपयाचे आहे सिंगल.
तीस रुपये सिंगल आहे.
क्वांटिटी घेणार तर त्यात कमी होणार.
ही कितीला आहे? ही पंचवीस रुपयाला आहे.
पंचवीस रुपयाला एक आहे. जशी क्वांटिटी घ्याल त्याच्यावर कमी करून दिलं जाईल.
हां, हे कितीला आहे?
Thirty five rupees.
हे thirty five rupees per piece आहे. ह्याच्यामध्ये लहान डिश पण आहे.
त्याच्यामध्ये लहान पण आहे,
ही लहान आहे. ही तुम्ही डोसा बरोबर चटणी वगैरे काय नाश्त्यासाठी तुम्ही ही प्लेट यूज करू शकता. त्याच्यानंतर ही सर्विंग सर्विंग प्लेट पण आहे ही.
अजून त्यापेक्षा मोठा पण आहे.
आणि किसनी कितीला आहे?
अशी ओपन मध्ये तीस रुपयाची एक आहे, क्वांटिटी मध्ये कमी.
ही तीस रुपयाला एक आहे. जास्त घ्यायला जास्त घ्याल तर कमी होईल. हे बघा, असं तुम्ही किसाल तर त्याच्यात राहील वगैरे. असं दाखव त्यांचा चेहरा आणि ते दाखव.
ते पण टाका, ते दोन प्लेट टाका, ते केळीची पाने. ती टाकली का दोन मोठेवाले?
हां हां हे ही कितीला बोललात तुम्ही?
वन ट्वेंटीला एक आहे, क्वांटिटी मध्ये कमी होणार.
वन ट्वेंटी. नेविगेशन में जुड़े रहिए. लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें. Thank you so much.